रामकृष्ण हरी. श्रावण महिन्यातल्या चिंतनमालेमध्ये जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराजांच्या गाथेतील निवडक अभंगाचं चिंतन आपण करतो. चिंतनासाठी आज घेतलेला अभंग असा आहे. नाही कष्टाचा गुमान गोवी भ्रमरा सुमन, प्रेम प्रीतीचे बांधिले ते न सुटे काही केले, पदरी गाली पिळा बाप निर्बळ साठी बाळा, तुका म्हणे भावे भेने देवे आकारावे. खूप सुंदर अभंग आहे. महाराज या अभंगामध्ये प्रेमाची ताकद सांगतायत आणि अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये म्हणतायत, नाही कष्टाचा गुमान गोवी भ्रमरा सुमन. महाराज भ्रमराचं उदाहरण देत आहेत. भ्रमर भुंगा, कितीही मोठं लाकूड असेल तर त्या लाकडाला छिद्र पाडण्याची क्षमता भुंग्यामध्ये असते, भ्रमरामध्ये असते. पण तोच भ्रमर, तोच भुंगा जर का कमळाच्या फुलाकडं आकर्षित होऊन गेला तर त्या कमळामध्ये तो अडकतो असं महाराज सांगतायत. नाजूक असणाऱ्या कमळाच्या फुलातून त्याला सुटणं शक्य होत नाही म्हणतात. का म्हणताना महाराज म्हणताय, प्रेम प्रीतीचे बांधले ते न सुटे काही केले. प्रेमानं प्रीतीनं जर का कोणतं नातं बांधलं गेलेलं असेल तर त्याच्यातून सुटका नाही. कितीही जाणीवपूर्वक प्रयत्न केले तरी सुद्धा प्रेमात अडकलेल्या माणसाची सुटका परत होणे शक्य नाही म्हणतात महाराज. पुढच्या ओळीमध्ये, पुढच्या याच्यामध्ये उदाहरण देताना महाराज आणखी एक उदाहरण देत आहेत. महाराज म्हणतात, पदरी गाली पिळा बाप निर्बळ साठी बाळा. कितीतरी बलवान असलेला बाप आणि आपल्या लहानशा बाळानं त्याच्या पायाला मिठी मारावी, काय ताकद आहे त्या बापाची त्याला ओलांडून पुढं जायची किंवा सरकावून पुढं सरकायची. बाळाच्या प्रती असलेलं प्रेम त्याला त्याला ठुकरावून पुढं जाऊ देत नाही. महाराज शेवटच्या चरणामध्ये म्हणतायत, तुका म्हणे भावे भेने देवे आकारावे. आणि अगदी असंच जर आपल्या भक्तानं भक्तिभावानं अत्यंत प्रेमानं जर का परमेश्वराची आराधना केली तर निर्गुण असलेला परमेश्वर सुद्धा सगुण झाल्याशिवाय राहत नाही, सगुण साकार होऊन दर्शन दिल्याशिवाय राहत नाही असं महाराज सांगतात. किती सुंदर अभंग आहे बघ. प्रेम आणि प्रेमाची ताकद जी आहे ती आपल्याला बांधून ठेवू शकते, ती आपल्याला हवं ते इच्छित काम पूर्ण करू शकते असं महाराज सांगतायत.
आणि आपण काय करतो? ज्या गोष्टी आपल्याला हव्या असतात त्या भांडून घ्यायचा प्रयत्न करतो, नको तिथं वाद घालत बसतो. महाराजांच्या या अभंगाच्या निमित्तानं चिंतन करूया आणि एवढंच एक ठरवून टाकूया की आपल्याला जे जे हवं ते मिळवूया, पण ते कसं? प्रेमानं, प्रीतीनं. अगदी पांडुरंगसुद्धा, कुणालाच न मिळालेला पांडुरंगसुद्धा आपण आपल्या त्याच्या प्रती असलेल्या प्रेमानं, निरपेक्ष प्रेमानं मिळवू शकतो, हे महाराजांनी सांगितले. त्या पद्धतीनं आपण जे हवं ते प्रेमानं मिळवण्याचा प्रयत्न करूया. आणि आज इथंच थांबूया. रामकृष्ण हरी.